नमस्कार द्राक्ष बाजार बंधूंनो, मी Vijay Kumbhar तासगाव, yash agro lab. पुन्हा एकदा आपला जो कमीत कमी खर्चात दर्जेदार उत्पादन हा जो संवाद चालू आहे त्या संवादामध्ये मी आपल्या सगळ्यांचं स्वागत करतो. पाठीमागच्या वेळी आपण एक ऑक्टोबरला द्राक्षबाग छाटायची आहे अशा पद्धतीनं आपण संवाद चालू करण्याचा प्रयत्न केला. आपण धान काढलं, जमिनीवरचे सगळे दसकट काढली, जमिनीवरती टाकून दिलं, बोंद्यावर टाकून दिलं आणि आता आपण आज पानगळ कशी करावी ह्या विषयावर संवाद साधण्याचा प्रयत्न करतोय. बागायतदार बंधूंनो, मी आपल्याला विनंती करतो की कमीत कमी खर्चात दर्जेदार उत्पादन हा जो आपला संवाद चालू आहे तो संवाद जास्तीत जास्त बागायतदारापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करा. कारण द्राक्ष शेती आता पहिल्यासारखी एवढी सोपी आणि स्वस्त राहिलेली नाही आहे, अत्यंत महाग झालेली आहे आणि आपला उत्पादन खर्च आणि मिळणारं उत्पादन ह्याच्यात खूप मोठी तफावत आहे. त्यातच द्राक्षांचे दर ज्या पद्धतीने वाढायला पाहिजे ते इतर पिकांच्या तुलनेत ज्या ग्रोथ झाल्या दरांच्या बाबतीत, इतर वस्तूंच्या बाबतीतल्या, तशी ग्रोथ द्राक्षात होताना अजिबात दिसत नाही आहे. त्यामुळे आपल्या हातात जे आहे की प्रोडक्शन कॉस्ट कमीत कमी करणं आणि द्राक्षाच्या मण्याचा विसास एक म्हणजे शुगर वीस आणि अल्कधर्मीय एक, विसास एक असा रेशो ठेवून जर आपण काम करायचा प्रयत्न केला तर द्राक्षाला गुणवत्ता चांगली येईल आणि उत्पादन चांगलं वाढेल, दर चांगला मिळेल. आणि अशासाठी जो आपला संवाद चालू आहे तो संवाद जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करण्याचा प्रयत्न करा. बागायतदार बंधूंनो, आज आपण पानगळ ह्या विषयावर चर्चा करण्याचा प्रयत्न करतोय. म्हणजे इथरेलनं पानगळ असेल किंवा हातानं पानगळ असेल, ह्या दोन्हीपैकी पद्धती कशा वापरायच्या आणि त्याचा नेमका फायदा तोटा कसा आहे. बागायतदार बंधूंनो, द्राक्ष बागेला मुळात पानं पाहिजेत पानगळ करण्यासाठी आणि पानं टिकवण्याची क्षमता त्या बागायतदाराच्यात पाहिजे. फारसं मोठं काम करावं लागते अशातला भाग नाही. एप्रिल छाटणीला आपण त्या विषयावर बोललोय आणि पानं आहेत असं गृहीत धरून आपण इथून पुढची चर्चा करतोय. जर आपल्याला एक ऑक्टोबरला जर मालाची छाटणी घ्यायची असेल, छाटणी घेणं वेगळं आहे आणि पेस्ट लावणं वेगळं आहे, ह्या पुढच्या व्हिडिओमध्ये आपण त्याच्यावर संवाद साधण्याचा प्रयत्न करू. एक तारखेला जर आपल्याला छाटणी घ्यायची असेल तर किमान पंधरा ते सोळा दिवस अगोदर आपल्याला इथरेलचा स्प्रे घ्यावा लागेल. इथरेलचा स्प्रे घेताना वातावरणातलं तापमान, वातावरणातलं आर्द्रता आणि जमिनीत असलेला ताण ह्या तिन्ही गोष्टी चांगल्या इम्पॅक्ट करतात. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, जे पाणी आपण इथरेल टाकून फवारणीला घेणार आहे त्या पाण्याचा पी एच. बागायतदार बंधूंनो, पाणी नियोजन ह्या पावसाळ्या काळात आपल्या हातात राहत नाही, त्यासाठी मी सांगितलंय तसं जर पाणी नियोजन आपल्या हातात नसेल तर थोडासा सल्फेट ऑफ पोटॅश आणि सल्फर ड्रीपमधून थोडंसं देण्याचा प्रयत्न करा. इथरेल फवारणी पूर्वी किमान पाच ते सहा दिवस बागेला पाणी दिलेलं नसावं आणि इथरेल फवारणी नंतर सुद्धा किमान सहा ते सात दिवस पाऊस किंवा पाणी दिलेलं नसावं. जमीन प्रचंड ओल असेल, पाऊस भरपूर पडत असेल तर फवारलेले इथरेल आपल्याला ज्या पद्धतीनं शंभर टक्के काम करायला पाहिजे तेवढं काम करत नाही, पण थोडाफार फायदा होऊ शकतो, थोडाफारच, जास्त फायदा होत नाही. जर इथरेल समजा आपण आज पंधरा तारीख आहे, पंधरा तारखेला आपण फवारलं आणि बरोबर चौथ्या, तिसऱ्या, पाचव्या, सहाव्या दिवशी जर पाऊस आला असेल तर पुन्हा घेतलेल्या प्रमाणाच्या अर्ध प्रमाण घेऊन आपल्याला पुन्हा इथरेल मारावं लागेल. म्हणजे इथरेलचे झाले दोन स्प्रे. इथरेलच्या फवारणीचं कलर भरायसाठी थोडंसं आपल्याला जास्त प्रमाण म्हणजे किमान साडेतीन ते चार एम एल प्रमाण घ्यावं लागेल पर लिटर ऑफ वॉटर. आणि जर पांढऱ्या व्हरायटी असतील तर त्याला तीन एम एल जरी इथरेल आपण फवारलं तरी चालेल. इथरेल फवारणीसाठी पाणी जेवढं आपण औषध फवारणीला वापरतो त्याच्या दीडपटीपेक्षा जास्त पाणी वापरलं गेलं पाहिजे आणि वेल पूर्ण भिजली गेली पाहिजे. आठ ही गन बागेचे चालू असली पाहिजेत. ह्यात एक काळजी अशी घ्यायची आहे की बाजूला द्राक्ष बागेच्या बाजूला दुसरं कोणतंही पीक असता कामा नये, कारण त्या पिकावर सुद्धा इथरेल फवारलं गेल्यानंतर त्याचा पानगळ होण्याची शक्यता जास्त राहते. यासाठी इथरेल फवारताना एवढी काळजी आपल्याला घ्यावी लागेल. सगळ्यात महत्त्वाचा मॅटर जो आहे ते इथरेल फवारल्यानंतर होणारी रिॲक्शन जी वेलीवर आहे ती. बागायतदार बंधूंनो, पान फवारल्यानंतर इथरेलचं पाणी वेलीवर फवारल्यानंतर पाचव्या सहाव्या दिवसांच्या दरम्यान वेल आपली पानाच्या कडेपासून पिवळं होत या आत यायला पाहिजे. पान पिवळं झाल्यानंतर पानाचा देठ पिवळा व्हायला पाहिजे. पानाचा देठ पिवळा झाल्यानंतर पानाचा देठ जिथं काडीला जोडला गेलेला आहे अशा ठिकाणी सुद्धा तो भाग पिवळा व्हायला पाहिजे. आणि पान देठातून जिथं जोडला गेलेला जे खणवा आपण म्हणतो त्या खणव्यासहित गळलं पाहिजे.
तरच त्या इथरेलचा फायदा झालाय असा त्याचा अर्थ आहे. पुन्हा इथरेल जर आपण चुकीच्या पद्धतीने फवारले असेल तरी सुद्धा आपल्याला पानगळ मिळते, पण ती कशी मिळते? पान हिरवच राहतं, देठ कुठंतरी थोडासा पिवळसर पडल्यासारखा दिसतो आणि जिथं पान आणि देठ चिकटलाय त्याच्यापासून एक दोन ते तीन मिलीमीटर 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 अंतरावर तो देठ खालच्या बाजूनं थोडासा नासल्यासारखा दिसतो. असं जर देठ असेल तर खालच्या बाजूनं थोडासा नासल्यासारखा दिसतो आणि पान इथूनच मोडून पडतं आणि जो खनवा आहे तो खनवा काढीला तसाच राहतो. म्हणजे इथरेल फवारलेलं आपलं वाया गेलेलं आहे. हा बारीक फरक आपण लक्षात घ्यायचा प्रयत्न करा. दोन फरक मी तुम्हाला सांगितले त्यातले, पानाचा पिवळेपणाचा आणि पान गळताना पानाच्या देठापाशी नासून किंवा तिथं कडक येऊन जर ते जर मोडत असेल तर ते वेगळं आणि पान पिवळं होऊन देठातून पूर्णपणे पडणं वेगळं, हा फरक आहे. इथरेल फवारल्यानंतर बागेचं जवळजवळ सत्तर टक्के न्यूट्रिशन वेलीत काडीत परत जातात. वेल किमान आठ ते दहा दिवस माल काढण्याचे आपल्याला लवकर मिळतात. पानातले जेवढे अन्नरस आहे, जो तयार क्लोरोफिल आहे ते तेवढं सगळं परत गेल्यामुळं तिथं जर एखादा लहान साईज बंच असेल तर शेवटच्या टप्प्यात त्याला चांगली ताकद मिळते आणि गुळी गडावर जाणारा बंच आपला चांगला हेल्दी आणि तयार होतो. बागेची पक्वता सुद्धा वाढते. इतके मोठे फायदे हे इथरेल संजीवक वाढल्यानंतर आपल्याला मिळतात. आता इथरेल ॲक्च्युअली फवारलं असं गेलं पाहिजे की फवारणाऱ्या पाण्याचा पीएच ज्यावेळी आपण वेलीवर पाणी फवारणार आहे त्यावेळी पाहिजे साडेचार ते पाच, पावणे पाच ते पाच आयडियल आहे, साडेचार सुद्धा नको. इथरेल पाण्यात टाकल्यानंतर त्या पाण्याचा पीएच जातो अडीच. त्यात आपण झिरो बावन्न चौतीस किंवा तत्सम एखादं जर ॲसिडिक दर्जाचं एखादं त्यात त्यात जर आपण खत टाकलं तर त्या पाण्याचा पीएच पुन्हा खाली जातो आणि अडीच ते तीन राहतो. आणि अडीच ते तीन पीएचचं पाणी ज्यावेळी आपण वेलीवर फवारतो त्यावेळी त्या वेलीला स्कॉर्चिंग येतं आणि स्कॉर्चिंग आलं की ज्या पद्धतीनं पान पिवळं व्हायला पाहिजे, ज्या पद्धतीनं पान गळायला पाहिजे देठातून, ते गळत न जाता ते देठाजवळ मोडतं आणि ते पान पडतं. आपण फवारलेलं इथरेलचा उपयोग झाला आहे किंवा नाही हे पाहायचं असेल तर इथरेल फवारल्यानंतर पाचव्या ते सहाव्या दिवशी झाड झाड धरून आपण असं हलवलं तर त्या झाडाची पाच ते सहा पानं पडतात. पडलेलं पान कुठनं पडलं हे बघा.
आणि आठ ते दहा दिवसानंतर सहज वाऱ्याच्या झुळकेला सुद्धा पानं आपल्याला पडलेली दिसतात. आणि ज्यावेळी दहा ते बारा दिवस होतात त्यावेळी बागेची पानगळ सहज झाडं आलो तरी पूर्ण पडून जातात. ह्यासाठी बागायतदार मित्रांनो, पाण्यात अगोदर इथरेल टाका, पाणी चांगलं सक करा, सॉरी चांगलं हलवा, शेक करा आणि मग त्यानंतर पोटॅशियम बायकार्बोनेट टाकत पाण्याचा पी एच साडेचार ते पावणे पाच ते पाच पर्यंत आणा. असं तयार केलेलं पाणी वेलीला फवारा. हल्ली बाजारात बऱ्यापैकी झिरो बावन्न चौतीस असतील, इतर ॲसिडिक खतं असतील, त्याचा दर्जा इतका चांगला राहिला आहे असं माझं मत अजिबात नाही आहे. त्यामुळं खतांचा दर्जाही तपासून घ्या. ह्या सगळ्या गोष्टी पर्सनली तुम्हाला सांगण्यासाठी आपण जे ॲप दिले त्या ॲपचा वापर करण्याचा प्रयत्न करा. आपण बाराशे रुपयात आपली द्राक्ष छाटणीचा मूलमंत्र, द्राक्ष गोडी छाटणीचा मूलमंत्र, एप्रिल छाटणीचा मूलमंत्र ही तिन्ही पुस्तकं आपण एकोणीसशे रुपयाची बाराशे रुपये देण्याचा प्रयत्न करतोय. बागायतदार बंधूंनो, ह्या सगळ्या सोयी सुविधा आपण आपल्या यश अग्रो लॅब आणि यश द्राक्ष निर्मिती फार्मर प्रोड्युसर कंपनीतर्फे आपल्या सगळ्या बागायतदारांना देण्याचा प्रयत्न करतोय. त्याचा अवश्य लाभ घ्यायचा प्रयत्न करा. आपला जो हा जो संवाद चालू आहे तो नेमका तुम्हाला कसा वाटतोय कमेंट बॉक्समध्ये नेमका सांगण्याचा प्रयत्न करा. कमेंट द्या. अजून काय सुधारणा करायला लागत असेल, अजून तुमचे काय प्रयोग तुम्ही केलेले असतील आणि त्याचा जर फायदा आपल्याला सगळ्या बागायतदारांना होत असेल तर असे प्रयोगसुद्धा मला तुम्ही फोन करून नेमके सांगण्याचा प्रयत्न करा. पुन्हा एकदा विनंती करतो की जास्तीत जास्त चॅनल शेअर करा, सबस्क्राईब करा, आवडला तर नक्की लाईक करा. धन्यवाद.